नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची अंमलबजावणी करण्यासाठी विशेष ग्रामसभेचे आयोजन. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची अंमलबजावणी करण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत बेहेरे यांच्या वतीने विशेष ग्रामसभेचे आयोजन दिनांक 17 सप्टेंबर रोजी बुधवारी सकाळी 10:30 वाजता जिल्हा परिषद शाळा खडवली पुवई येथे करण्यात आल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी बीबी पष्टे यांनी दिली आहे. सभेमध्ये प्रामुख्याने पुढीलप्रमाणे विषयांवर चर्चा करण्यात येणार आहे. त्या शासनाच्या आदेशानुसार मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान प्रभावीपणे राबविणे, तसेच रस्ते सीमांकन करणे व विशिष्ट क्रमांक देणे या विषयांचे अभियान राबविणे यासाठी शासनाकडून गुण देऊन त्याप्रमाणे बक्षिसे देण्यात येणार आहेत. तरी बेहेरे ग्रामपंचायत हद्दीतील सर्व मतदारांनी, ग्रामपंचायत सदस्य, शासकीय कर्मचारी यांनी ग्रामसभेला उपस्थित राहावे असे आवाहन ग्रामविकास अधिकारी बीबी पष्टे यांनी केले आहे. Bureau report, TitwalaNews, Titwala.
Group ग्रामपंचायत बेहेरे आवाहन करते की उद्या दिनांक 17/9/2025 रोजी माननीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबविण्याबाबत ग्रामसभा आयोजित केलेली आहे. सदरची ग्रामसभा ग्रामपंचायत कार्यालय जवळील असलेली जिल्हा परिषद शाळा पूर्व येथे 10:30 वाजता घेण्यात येणार आहे. तरी सर्व ग्रामपंचायत अंतर्गत असणारे सर्व सरकारी कर्मचारी, सर्व सदस्य, सर्व आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, त्याच्यानंतर महिला बचत गट, महिला बचत गट, महिला मंडळ, त्याच्यात पुरुष मंडळ आणि सर्व ग्रामस्थ यांनी या सभेसाठी उपस्थित राहावे ही ग्रामपंचायत वतीने आग्रहाची विनंती करण्यात येत आहे. प्रमुख घटक विषय असे आहेत: सुशासन संयुक्त पंचायत म्हणजे लोकभिमुख सक्षम पंचायत प्रशासन तयार करणे, सक्षम पंचायत स्वनिधी, लोकवर्गणीतून पंचायत राज संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनांचं अभिसरण करणे, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास, सामाजिक न्याय आणि लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे. यासाठी आपल्याला 100 गुण पाळणे आवश्यक आहे. 100 गुण पाळल्यानंतर आपल्याला बक्षीस हे आपल्याला मिळणार आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.